नमस्कार मित्रांनो, मी तेजस निकुंभ,
मी टोनी पोद्दार, आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये T M T Wanderer.
Wanderers.
तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत अ, गुळसुंदे गावातील <clears throat> सिद्धेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये. असं म्हटलं जातं की हे सिद्धेश्वर महादेवाचं जे मंदिर आहे ते सुमारे आठशे वर्षापूर्वीचं मंदिर असून पेशवेकालीन हे मंदिर आहे. या मंदिराचं असं एक वैशिष्ट्य आहे की रामदास स्वामींनी स्वतः इथे हनुमानाची मूर्ती स्थापन केली आहे, असे इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तर अ, या मंदिराला कसं यायचं, या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे, हे आपण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगूया. चला तर मग आपण ब्लॉगची सुरुवात करूया.
नमस्कार. कालाच्या ओघात हरवलेल्या, सोशल मीडियापासून लांब असलेल्या आणि फार कमी लोकांना माहीत असलेल्या मंदिराला भेट द्यायचे आज आपल्याला भाग्य लाभलेले आहे. हे मंदिर दक्षिण पाताळगंगा नदीच्या तीरावर वसलेले आहे. महाशिवरात्री तसेच त्रिपुरारी पौर्णिमा असे उत्सव या मंदिरात मोठ्या जल्लोषाने आणि भक्तिमय वातावरणात ते साजरे केले जातात. मंदिर शहरी भागात असले तरी मंदिर शेजारचा हिरवागार परिसर, मंदिर लगत वाहणारी नदी आणि येथील टुमदार घरे जणू आपण कोकण मालवणात असल्याचे भासवते. शक्यतो रविवारच्या दिवशी कुठल्याही मंदिरात गेले असता आपल्याला मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला आढळते. जणू सेल्फी आणि रील बनवण्याची स्पर्धाच भरलेली असते. पण या मंदिरामध्ये आम्हा दोघा व्यतिरिक्त मोजके दोन चार शिवभक्तच दृष्टीस पडले. अध्यात्माची आवड असल्यास या मंदिरात छान एकांत नामस्मरण केले जाऊ शकते.
तर मंडळी, आजचं आपलं महादेवाचं दर्शन फार छान झालं आणि तिथला परिसर सुद्धा छान होता. असं वाटलं की आम्ही कुठल्या तरी गावातच गेलोय, गावासदृशच अ, तिथली म- वातावरण होतं, त्यामुळे खूप मजा आली आणि भरपूर एन्जॉय केला. आजचा आपला प्रवास आपण बाय रोड केला. तिथे जाण्याचे दोन मार्ग आहेत. एक आपला तळोजापासून आहे, तळोजा एम I D सीमधून एक रस्ता जातो आणि दुसरा रस्ता आहे तो कर्जत मार्गे जातो. आजचा प्रवास आपण कर्जत मार्गे केला आणि रस्ता पण ओव्हरऑल ओके होता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याबरोबर बनून राहा. चला, बाय बाय.